ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. हडपसर ते पाटस PMPML बस सेवा पूर्ववत सुरू. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. पाटस मागील काही वर्षापासून बंद असलेली हडपसर ते पाटस PMPML बस सेवा पूर्ववत सुरू करण्यात आली असून ग्रामीण भागातून पुणे शहरामध्ये कामानिमित्त जाणाऱ्या प्रवाशांना पुन्हा एकदा याचा लाभ होणार आहे. शहरी भागाचे विस्तारीकरण आणि अनेक शासकीय कार्यालयाचे माहेरघर व शैक्षणिक संकुलाचे ठिकाण असल्याने पुणे येथे कामानिमित्त व शिक्षणानिमित्त जाणाऱ्या ग्रामीण भागातील प्रवाशांना सोयीचे वाहन नसल्याने व ST महामंडळाच्या अनियमित फेऱ्यांमुळे गैरसोयीचे बनले होते. खाजगी वाहनाने दररोज शहरात जाणे खिशाला परवडण्यासारखे नसल्याने अनेक तरुण जवळपासच्या भागांमध्ये रोजगार शोधत होता. विद्यार्थी वर्गाला देखील पुढील उत्तम उच्च शिक्षण घेण्याकरता शहरामध्ये जाणे अवघड बनले होते. तसेच छोट्या उद्योगधंद्यातील व्यापाऱ्यांना देखील माल आणण्याकरता रेल्वेवरती अवलंबून राहावे लागत होते. परंतु रेल्वेच्या मर्यादित फेऱ्या व अनियमित वेळेमुळे त्यांचेही नुकसान होत होते. या सर्व बाबींचा विचार करून पाटस ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील प्रवाशांनी दरम्यानच्या काळात बंद पडलेली PMPML बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली होती. प्रवाशांची मागणी मान्य करून हडपसर ते पाटस दरम्यान PMPML बस सेवा पूर्ववत सुरू केली आहे. या बस सेवेचा बुधवार दिनांक 26 रोजी संविधान दिनाचे औचित्य साधत पाटस येथून शुभारंभ करण्यात आला. मुळात PMRDची हद्द फक्त वरवंडपर्यंतच मर्यादित असताना सुद्धा ग्रामीण भागातील प्रवाशांची अडचण ओळखून PMPML प्रवाशांनी पाटसपर्यंत बस सेवा सुरू करून त्यांची गैरसोय दूर केल्याने समस्त प्रवासी वर्गातून त्यांचे आभार मानण्यात येत आहे. हडपसर ते पाटस बस सेवेच्या शुभारंभ प्रसंगी हडपसर PMPML प्रशासनातर्फे नारायण करडे, वाहतूक संचालन अधिकारी अल्ताफ सय्यद, आगार प्रमुख बाळासाहेब थोरात, टाईम कीपर सुरेश थोरात, हेडक्वार्टर प्रमुख नाना ननवरे, राहुल कुटे, उत्तम गायकवाड कंट्रोलर, रणदीप आखाडे चालक, रामदास ढाकणे वाहक, तसेच पाटस ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ राजकीय व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24 साठी दौंड तालुका प्रतिनिधी नेताजी खराडे.